साईमय सकाळ मित्रांनो, दिवस सुरू झालाय सातवा स्वर्गसुखाच्या वारीच्या सायलीला सोबत आणि थोडा थोडा इंटेंटी सोबत. आज आंघोळ गेल्यासारखी वाटते इंटेंटीने. मी आणि इंटेंटी निघालोय पुढे. तर बाकीचे एवढे टाइमपास करतात, एवढे टाइमपास कसले लवकर. साडेसात वाजले का लवकर झाले,
आठ वाजले.
पण उठला ना आज पटकन. हा भाई, जय साईनाथ, कसं आहेस?
मस्त आहे.
तो तिकडे प्लेन आहे.
आज ऊन नाही आला म्हणून टायमिंग समजून नाही दिली आठ वाजले.
हम्म नाही, काही भक्तांचा मेळा म्हणजेच रामनवमी. सर्व पालख्या आता आम्ही एकत्र इथे भेटू नाशिकला. साई सेवक, साईलीला, बाकीच्या जेवढ्या सर्व रामनवमीसाठी पालख्या निघतात त्या. आलं, चल ना लवकर. काय दुखतंय?
त्या दोन्ही साईडला ठणक्या मार.
मग ती गोळी घेतली का?
काय
हा, नस नाही दुखत आहे ना? तिचा डोंगर बाबाचा पॉईंट होता, तो आता आम्ही सोडला. आणि खरंच काल रात्री आमची झोप एवढी चांगली झाली, आम्ही बरोबर डॉट बारा वाजता झोपलो. आणि काल पण मला झोपल्या झोपल्या पडल्या पडल्या लगेच झोप लागली माहिती आहे.
बघितलं सर्वांना कशी लागते.
पण का- कालच लागली, तुझ्यासारखं नाही दोन दोन मिनिटाला लागते तशी झोप. मला तर काल सहा दिवसानंतर तशी झोप लागली मित्रांनो. नाही तर रोज एवढ्या लवकर तशी झोप नाही लागायची, पण काल पडल्या पडल्या झोप लागली.
मला झोपूनच देत नाही लोक.
अरे काय नुसता झोपतोय, ब्लॉग मध्ये दाखवत नाही म्हणून. आता सोनू पण फेल आहे तुझ्या समोर भाई. चला मित्रांनो, भेटूया पुढे. आमचा रॉकी, तुम्हाला बोललो होतो चालतोय तीन पायांवर. जय साईनाथ. रॉकी, रॉकी. तर ह्या आय डीमुळे आहे ना, तुला एक सांगतो, ह्या आय डीमुळे आहे ना माझी I D जरा वर नाही येते. फक्त युजर नेमवरती फॅन पेज टाकशील, इकडचं फॅन पेज टाकून, एवढी रिक्वेस्ट आहे माझी. Please please. Jai Sainath, Jai Sainath.
साईराम साईराम. तर मित्रांनो, इथे महिला पदयात्रा मंडळ आम्हाला भेटलंय दादर ते. जय बाबूबाई, जय साईराम, जय साईराम भाई, जय साईराम, साईराम. तीन तीन कुठे गेला?
जय साईनाथ. सोनू
नाशिक शहरामध्ये आम्ही लोकांनी प्रवेश केलाय. साईलीला मंडळाचा आगमन झालेलं आहे नाशिक शहरात. पंचवटीला पोचू आम्ही इथून साडेसहा किलोमीटर आहे, म्हणजे एक तास लागेल. तर मित्रांनो, आपला एक साई बंधू आपल्या साईलीलामधला ओंकार धारावीला राहतो. आपला भाऊ एक शायरी बोलणार आहे. जय साईराम.
जय साईनाथ. चाललोय, येतोय तुझ्या साई शिर्डीला, मला निराश करू नको बाबा.
क्या बात है.
मी येतो तुझ्या शिर्डीला साईनाथा, मला निराश करू नको बाबा. जे माझ्या नशीब नशिबात पण नाही ना बाबा, ते पण माझ्या नशिबात लिहू बाबा. ओम साई
ओम साईराम, ओम साईराम. खूप छान, खूप छान. जय साईनाथ भाई.
जय साईनाथ.
साईराम. पोचलो आम्ही लोक पंचवटीला. आपले चेंबूरवाले बंधू. साईराम साईराम. पंचवटीला पोचलो. प्रभू श्री रामाच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही पंचवटी नगरीमध्ये साईलीला मंडळाचं स्वागत झालेलं आहे. अशा प्रकारे बोला ओम साईराम.
ओम साईराम.
तीन वर्षानंतर मी आज पहिल्यांदा या हॉलवरती लवकर पोहोचलोय. गोदावरी नदी नाही. साईराम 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 साईराम. हा, जय साईनाथ, जय साईनाथ.
ओम साईराम.
आपल्या भावाचा पण ब्लॉगिंग चॅनल आहे, सबस्क्राईब करा लवकरात लवकर.
ओम साईराम.
जय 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 महादेव, जय श्रीराम, जय साईलीला, साईलीला.
खूप लवकर हॉलवरती पोहोचलो आम्ही. आता जरा आराम करायची तयारी. साईराम. साईराम. आम्ही दुपारच्या हॉलवरती. क्लायमेट तर फुल पावसासारखं झालेलं आहे, दिसत असेल तुम्हाला मागे बघा. तुमचा welcome to साईलीलाचा ग्रुप तिकडे थांबणार आहे. त्यांच्या भजनाचा आवाज असा. हा मग मागे सांगू नाही शकत मी. तर साईमय दुपार झालोय आम्ही तयार, चाललो आता साईलीलाचा भजनाला. आमच्या दुपारच्या हॉलला, म्हणजे आम्ही दुपारच्या हॉललाच आहे बघा. गंगा घाट पंचवटी, प्रभू श्री रामाच्या पदस्पर्शाने पावन झालेली पंच. साईराम.
सोनू दादा कुठे?
सोनू दादा तो येतोय पुढे, खूप मागे आहे तू सोनू दादा.
साईराम.
साईराम. तुझं नाव भाऊ?
हर्षल वाटे.
आपले भाऊ आपले भाऊ आले मला भेटायला, पण त्यांच्याकडे फोन नाही फोटो काढायला, म्हणून त्यांना ब्लॉग मध्ये घेतोय. हे स्क्रीनशॉट काढ ब्लॉग मधून.
ओम साईराम.
साईराम. साईराम.
साईराम. ओम साईराम.
जय साईनाथ. आपले अक्षय भाऊ दोन दिवसानंतर भेटले आहे. तो खूप मागे होते, पायाची नस चढलेली म्हणून.
साईराम.
साईराम पण पोचले. तिथं पोचायचं होतं तिकडे हॉल्टवरती टाइम टू टाइम. साईराम.
साईराम.
खाण्यापिण्याची ज्यांच्या घरी वाण, आज होते अन्नदान. खाण्यापिण्याची ज्यांच्या घरी वाण, आज करती होते अन्नदान. खाण्यापिण्याची ज्यांच्या घरी वाण, आज करती होते अन्नदान. काया पालट त्यांचा बाबाने केला, काया पालट त्यांचा बाबाने केला. पायी पायी येशील शिर्डीला, अरे वेड्या, पायी पायी येशील शिर्डीला.
कधी कसा नकळत देव माझा तुझाच झाला. बाबाची माया येडबहिणीची कळते तुम्हाला. बाबाची माया येडबहिणीची जय दिल मला. कधी कसा नकळत देव माझा तुझाच झाला. बाबाची माया येडबहिणीची कळते तुम्हाला. कधी कसा नकळत देव माझा तुझाच झाला.
मित्रांनो पाऊस आलाय, पाऊस पंचवटीमध्ये पाऊस. हे बघा, बघू शकता तुम्ही, हे बघा साईराम. इथे थांबलेलो आम्ही लोक.
थांब, गॉगल लावते, नवीन घेतलाय, नवीन घेतलाय, गॉगल लावते.
Welcome to Sai Leela. हा गॉगल घाल, नवीन घेतलाय.
चला, साईमय संध्याकाळ मित्रांनो.
हा हा चला. साईमय संध्याकाळ मित्रांनो, निघालो आता पंचवटीच्या इथून. कधी आमचा प्रवास सुरू झाला आणि कधी संपत आलाय खरं समजलंच नाही. साईराम, आता परत वर्षभर या दिवसांची वाट पाहायला लागेल. मन पावन हो गंगा में डूबन हाय. मित्रांनो बघा इथे मस्त असे चित्र काढलेत.
मी निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? तुम्ही येता का? धाडलं बोलावलं जणू साईन, ये म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यान आज्ञा मला. धाडलं बोलावलं जणू साईन, ये म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यान आज्ञा मला.
गोड चटणी नाही दादा? हा गोड आहे, तिखट नाही आहे. मग ही कुठची आहे?
ही तो वाला शॉट आहे, मलाडवाला. हॅलो,
ही तिखट आहे. मग तुम्ही का बोलले गोड आहे तिखट नाहीये? अच्छा तिखट नाहीये ही. अच्छा अच्छा ओके ओके. या रे या रे या सारे या वडापाव खायला. तर सातव्या दिवशीच्या हॉलवरती पण पोचलोय.
बंद आहे इकडून.
इथून बंद आहे. हा टेंट लावून झोपले सर्व. साईराम हो आधी मानकर. सर्व साई भक्त थकले आहेत सात दिवसाचा प्रवास करून. काहीच दिवसांमध्ये बाबांच्या दर्शनासाठी आम्ही मार्गस्थ होऊ शिर्डीसाठी. साईराम साईराम. ही आहे आमची रूम. इथून हा असा व्ह्यू. साईराम साईराम. काय हो हो काय बोलला ऐकायला नाही आलं मला.
तर मित्रांनो, आता आम्ही पोचलो हॉल्टला. जेवणाची तयारी चालू आहे, सगळे जेवण करतात. जेवणाची लाईन आहे. जय शुभ होता, कुठे गेला हा बघा.
साईराम मागे बघ.
माझी लाईन पकडलीस की नाही?
हा मग पकडली ना भाई, तुझं काय गपचूप लाईनीत जाबा आला मग ताट द्यायला.
हा इथं मी मध्ये. हा हा बघा, साईराम साई सेवा.
हो साई सेवा साई भेट. बाबू पूर्ण गट्टीच घेऊन ये ना, एक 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 एवढा लांब अजून.
<laughs> बाबूला उचललं पाहिजे ना तेवढं.
चालेल चल, तुझ्या गोड हाताने देतोस तू.
बघा सगळे सगळे जेवायला बसलेत. मित्रांनो, जयेशला भेटायला आलेले आहेत इथे सगळे काकी वगैरे लोक आहेत. खूप प्रेम, खूप प्रेम सगळ्यांचा. साईराम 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 बाबू.
ओम साईराम.
ओम साईराम ओम साईराम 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 साईराम.
ओम साईराम. साईराम. खूप खूप आशीर्वाद आमच्यातर्फे जय दादाला. एकदम म्हणजे आम्हाला खूप त्याचे फॅन आहेत आम्ही, म्हणून आम्हाला वाटतं का तो खूप मोठा व्हावा.
जय साईनाथ, जय साईनाथ.
जय साईराम.
Jai Sairam.
Om Sairam, Om Sairam. चला
I am biggest fan of Yash Dada. Like and subscriber.
हा ओके.
सोपविले माझे जीवन, सोपविले माझे जीवन, सोपविले माझे जीवन साई हाता.